नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय tea time snaks butter chakli अगदी झटपट होते. याचा आवाज बघा, इतकी कुरकुरीत होते आणि बिना झंझट होते. तांदळाचं पीठ आणि डाळव्यापासून ही चकली बनवली. आवाज बघा, अतिशय कुरकुरीत असा येतो, कटकट बिलकुल नाही किंवा ही चकली नम पडणार नाही. करायला तितकी सोपी आहे. डेली तुम्ही अशा प्रकारे बनवून एखाद्या डब्यात ठेवलं तर मुलांना किंवा मोठ्यांना सर्वांनाच खाता येईल अशी ही चकली आहे. आणि कशा प्रकारे तळल्यानंतर खुसखुशीत होते हे सर्व व्यवस्थित सांगितलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी चार वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कुठल्याही तांदळाचं पीठ घ्या, पण इंद्रायणी घेऊ नका. तर हे स्वच्छ धुवून सुकवून हे अशा प्रकारे दळून आणलेलं आहे. एक वाटी डाळवे घेतलेले आहेत. हे प्रमाण अतिशय परफेक्ट असं होतं. हे डाळवे आता बारीक करून घेऊया मिक्सरला. एकदम बारीक असं करायचं, ओबडधोबड राहिलं नाही पाहिजे. अगदी छान असं हे बारीक करून घेतले. आता छान बारीक झाले त्यामुळे मी इथं चाळत नाही. तर आता हे तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेऊया. ही चकली करताना बिलकुल असं चुकीला असं वा होत नाही किंवा वाटत नाही. इथं आपण अमूलचं बटर घेणार आहोत.
तीन क्यूब.
तर दोन मी अगोदर टाकणार आहे, एक शेवटी टाकणार आहे. तर हे फोडून घेतल्यानंतर साधारण एक चमचाच अमूल बटर याच्यामध्ये निघतं एवढं पाऊचमध्ये. तर हे पाऊच हे बघा अशा प्रकारेच घेतलं तर पूर्ण एक चमचा भरतो एवढ्यामध्ये. तर वितळवून घेतलं तरी चालतं किंवा असंच टाकलं तरीही चालतं. आणि जर का तुम्हाला शेवटी नसेल टाकायचं तर तिन्ही पाऊच एकदमच टाकून घ्या आणि याच्यामध्ये मिक्स करून घ्या. तर आता आपण हे दोन्ही पाऊच याच्यामध्ये टाकून घेऊया. तर पूर्ण एक चमचा भरून एक पाऊच आपण याच्यात टाकलेला आहे. आता आपण दुसरं टाकून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे कुठल्या दुकानात जर घेतलं तर हे दहा ते बारा रुपयाला का पंधरा रुपयाला हे पाऊच भेटतं. नक्की कितीला भेटतं मला माहीत नाही, पण डीमार्टमध्ये दहा क्यूबचं एक मोठं पॅकेट येतं, ते सत्तर रुपयाला भेटतं. तर तुमच्याजवळ जर डीमार्ट असेल तर अशा प्रकारे आणून ठेवलं तर आपल्याला बऱ्याच गोष्टीमध्ये हे वापरायला भेटतं किंवा आपण वापरतोच. तर आता हे याच्यामध्ये बटर टाकून घेतल्यानंतर एक ते दीड चमचा कलोंजी टाकून घ्यायची आहे. कलोंजीमुळे चव छान लागते चकलीची आणि दिसायलासुद्धा चकली छान दिसते. तर इथं दोन चमचे टाकून घेतले. एक चमचा लाल तिखट आवडीनुसार टाकून घ्यायचा आहे. चुटकीभर हळदी पावडर टाकले आणि एक ते सव्वा चमचा आपण इथं मीठ टाकून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण व्यवस्थित असेल तरच चकलीला चव छान लागते. आता एक चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. इथं खूप फुल भरून चमचा मी वापरलेला आहे. जर का कमी वाटलं तर नंतर आपण थोडंसं चेक करून पीठ थोडंसं पाव चमचा मीठ याच्यामध्ये ॲड करूयात. आता हे पूर्ण बटर याला छान असं चोळून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्हाला मेल्ट करून जरी बटर वापरायचं असेल तरीही चालेल, मोयन जसं आपण करतो तसं, पण मी इथं डायरेक्टलीच टाकलेलं आहे. आता एक एक ना एक पिठाला ह्या चोळून घ्यायचं आहे. आता तांदळाचं पीठ थोडंसं असं कोरडं वाटतं, त्यामुळे ह्याला छान चोळून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ तेवढी चकली खुसखुशीत होते. आता जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा नेहमी प्रोसेस होते, म्हणजेच पीठ कसं मळतोय त्यावर, आणि तळताना इथं जरी पूर्ण प्रोसेस केली आणि तळताना काळजी नाही घेतली तर चकली कडक होऊ शकते. त्यामुळे ही सर्वच प्रोसेस करणं अतिशय गरजेचं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता तुमच्या घरात छोटे मुलं किंवा वयस्कर व्यक्ती असतील तर तुम्ही चार क्यूब टाकू शकता. इतका पण मुटका होणार नाही का, आता थोडंसं प्रमाणातच बटर टाकलेलं आहे, पण जास्त खुसखुशीत हवे असेल तर चार क्यूब तुम्ही टाकले तरी चालतं. आता इथे घेतलेलं आहे मी बोटाला गरम लागेल इतपत गरम पाणी एक वाटी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर इथं आपण हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही. एकदम जरी टाकलं तरी एखादी वाटीच टाकून घ्यायचं आणि परत हे पूर्ण पिठाला चोळून झाल्यानंतरच डबल पाणी याच्यामध्ये टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. तर एक वाटी पाणी टाकल्यानंतर पूर्ण पिठाला मिक्स करून घेतलं. तर ही दुसरी वाटी घेतली, पाणी मी बाजूला गरम करून घेतलेलं आहे. हेही पूर्ण मिक्स होईपर्यंत, का आता पाण्याचा अंदाज घेत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर पीठ झालं नाही पाहिजे. तर आता आपण आता बटर असेल किंवा जे मसाले टाकलेत आपण ते पूर्ण पिठाला एकजीव असं झालं पाहिजे, तेव्हा चकली व्यवस्थित होते. त्यामुळे छान असं हे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. ही बटर चकली अतिशय चवदार आणि खमंग होते, एक दोन महिन्यासुद्धा ठेवू शकता. आता इथं मी परत तिसरी वाटी घेतलेली आहे. आता एवढ्या पाण्यामध्ये ही व्यवस्थित असे पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. तर तीन वाटी फुल भरून पुरेसं पाणी होतं, त्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. नाही तर बऱ्याचदा काय होतं, आता डाळवेसुद्धा एवढं त्याच्यामध्ये खस नसतो किंवा तांदळाच्या पिठामध्ये सुद्धा, पण गरम पाणी टाकल्यामुळे थोडंसं एकजीवपणा ह्या पिठाला येतो. थंड पाण्यात जर मळलं तर एकजीवपणा व्यवस्थित येत नाही, त्यामुळे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, उकड वगैरे काढायची नाही. तर आता हे तीन वाटी पाण्यामध्येच आपण हे छान पीठ मळून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. आणखीन थोडंसं कोरडं वाटतंय खाल खालती बुडाला, ते सर्व एकजीव असं करून घेऊया. तर थोडंसं मीठ कमी वाटतंय, त्यामुळे मी पाव चमचा मीठ इथं टाकून घेतलेलं आहे. आता हे परत आपल्याला मळावं लागेल. मगाशी चेक करून पाहिलं पीठ मळताना तर ते व्यवस्थित जाणवलं नाही. पू-, पूर्ण पीठ मळल्याशिवाय हे चेक असं म्हणजे आपल्याला कमी का जास्त हे कळत नाही, त्यामुळे आता हे छान असं आणखीन डबल एकदा मळून घेऊया. पूर्ण मीठ पूर्ण पिठामध्ये मिक्स व्हायला पाहिजे. आता इथं एक बटरचं क्यूब मी आत्ता वापरते, तुम्ही जेव्हा दोन क्यूब वापरले तेव्हाच वापरलं तरी चालतं. आता हे मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागेल, का तर रूम टेम्परेचरचंच बटर घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठात मिक्स होतं. तर इथं थोडंसं हे नंतर काढल्यामुळे मेल्ट झालेलं नाही, पण थोडा वेळ पीठ गरम असल्यामुळे लगेचच होतं. आता हे पूर्ण पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बटर जे आहे ते पूर्ण असं हाताने थोडंसं चोरून घेतल्यासारखं करायचं, म्हणजे हाताच्या गरमीने ते मेल्ट होतं.
आणि परत ह्या पिठामध्ये छान असं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते हाताला पण चिकटत नाही, शेवग्याला पण चिकटून राहत नाही. बटर लावून परत पीठ हे छान आपण मळून घेऊया. तर छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे दहा मिनिट, फक्त दहा मिनिट आपल्याला हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं तेलसुद्धा छान असं गरम होते. दहा मिनिट झालेले आहे, तेलसुद्धा आपलं मीडियम गॅसवर गरम करून झाले. आता हे पीठ आणखीन एक वेळा छान असं मळून घ्यायचं आहे आणि शेवग्यामध्ये आपल्याला हे पीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ एकदम छान असं मुरलंय आपलं, त्यापेक्षा जास्त ठेवू नका, नाही तर पीठ असं पातळ खूप झाल्यासारखं वाटेल. आणि इथं तुम्हाला कशा प्रकारे चकली करायला आवडते ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर इथं मी डायरेक्टली कढईमध्येच चकल्या पाडते, का तर ही इथं पोळीपाटवर किंवा प्लेटवर करून घ्यायचं. छोट्या छोट्या चकल्या म्हटलं तर वेळ खाऊ प्रोसेस आहे आणि पूर्ण असं मोठे मोठे चकलीचे येडे करून ते असं छोटे छोटे काड्या तयार करून डब्यात भरून ठेवलं तरीही चालतं, म्हणजे पटकन चकली तयार होते, खूप वेळ लागत नाही बनवण्यासाठी. त्यामुळे ही पद्धत नक्की वापरा, म्हणजे खूप सारं तुम्ही एखादा डब्बा भरून भरून चकली अगदी झटपट करू शकता. तर शेवग्यामध्ये पीठ टाकून घेतल्यानंतर आता आपण हे शेवग्याला झाकण लावून घेऊया. तर तुम्हाला एक दोन चकली मी करून दाखवते पोळीपाटवर, तर उचलायला पण बरं पडतं किंवा प्लेटवर करून घ्या. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला हवे तेवढ्या गोल आकारात तुम्ही करू शकता, बिलकुल तुटत नाही, काटे सुरेख येतात. तुम्हाला अशा प्रकारे करायचं असेल तरीही चालतं, मी प्लेटवर सुद्धा केले म्हणजे उचलायला असं बरं पडतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता ही चकली आपल्याला मीडियम गॅसवरच तळायची आहे, लो फ्लेमवर बिलकुल तळायची नाही, जसं की भाजणीची चकली तळतो तशा प्रकारे. लो फ्लेमवर तळायला जाल तर ही चकली तेलामध्ये विरघळेल आणि तेल खूप सारं पिईल, त्यामुळे मीडियम गॅसवरच तळायचे आहे. आणि जी मोठी शेगडी असते आपली, गॅसचं बर्नर मोठं, त्यावरती मीडियम गॅसवर ही तळून घ्यायची आहे, तेव्हा चकली व्यवस्थित आपली तळल्या जाते. तर इथे मी एक तुकडा टाकून पाहिला होता की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे का नाही. दहा ते बारा मिनिट मी मीडियम गॅसवर हे तेल छान गरम करून घेतले. फास्ट गॅसवर करायचं नाही, खूप कडकडीत तेल गरम होईल आणि चकली अशी पटकन लाल होईल आणि मध्ये कच्ची राहते, त्यामुळे मीडियम गॅसवरच दहा ते बारा मिनिट तेल छान गरम करून घ्यायचं आहे. चकली टाकल्यानंतर पटकन जर चकली वरी आली तर समजायचं की तेल आपलं परफेक्ट गरम झालेलं आहे. ही चकली बुडून राहत नाही किंवा तळाला जात नाही पहिल्यांदा टाकल्या टाकल्या, त्यामुळे पटकन अशी वरती येते. आणि जर का तेल व्यवस्थित गरम नाही झालं तरच मग तसं होतं, पण जशी जशी चकली तळेल तशी ती पटकन वरती येते. एखाद्या वेळेस तेल कमी, आता इथं बघा मी टाकले तेव्हा ही चकली थोडीशी खाली चिकटून राहिल्यासारखी झालेली आहे, पण तसं न होता पटकन वरती आली, समजायचं की तेल परफेक्ट आपलं गरम झालेलं आहे. तर पहिला घाणा टाकल्यानंतर काय होतं, एखाद्या वेळेस कढईमध्ये आपण भाज्या वगैरे काही केलेल्या असते त्यामुळे खाली चिकटून वगैरे राहू शकतं, पण तेल व्यवस्थित गरम झालं की पटकन अशी चकली वरती येते. तर हे बघा एकदम छान अशी आपली चकली एक बाजू तळून झालेली आहे. आता ही आलटून पलटून घेऊन आता चकली तळताना एक ट्रेक वापरायची आहे. खूप बुडाला जाईपर्यंत चकली तळायची नाही. जेव्हा थोडेसे बुडबुडे कमी होतील आणि चकलीवरती तेल येईल तेव्हा चकली तेलातून काढायची, म्हणजे कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. जर का तुम्ही खूप बुडाला जाऊन पूर्ण बुडबुडे बंद होईपर्यंत जर चकली तळत राहाल तर नंतर ती थंड झाल्यावर अतिशय अशी कडक होते, कुरकुरीत होते पण जास्त कडक होते. त्यामुळे थोडंसं चकलीवरती तेल यायला लागलं की चकली आपण काढून घ्यायची. आता ही बघा बाजूची चकली पहिल्यांदा जी टाकली होती ना त्याच्यावर थोडंसं तेल आलं की त्याचा रंगसुद्धा सुरेख येतो आणि ती चकली खुसखुशीत आणि कुरकुरीत एकदम मस्त अशी होते, कडक बिलकुल होत नाही. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर ही चकली तळली आपली काढून घेऊया. तर इथे मी चार पाचच चकल्या अगोदर तयार करून घेतल्या छोट्या छोट्या. भाजणीची चकली असो किंवा कुठं जे आपण करतो झटपट चकली, कुठलीही चकली तळताना खूप लालसर होईपर्यंत तळायची नाही. आता आपली चकली तळून झाली आहे बघा, तेल त्या चकलीवरती आलेलं आहे. तळाला जाईपर्यंत बिलकुल तळायची नाही. तर तेल जरासं वरती आलं चकलीवर की लगेच चकली काढून घ्यायची, म्हणजे त्याचा रंग छान राहतो, खूप बारीक चकली होत नाही तळून, नाहीतर त्याचा आकार खूप असा लहान होतो. त्यामुळे वेळेत काढून घ्यायची. आता इथं मी डायरेक्टली चकली कढईमध्येच टाकून घेते. हे बघा जसं आपण टाकतोय ना तसं ती चकली तेल व्यवस्थित गरम झाल्यामुळे अशी तेलावरतीच तरंगते, बुडाला वगैरे बिलकुल जात नाही. तर अशा प्रकारे तेल गरम झालं की चकल्या जास्त लालसर होत नाहीत किंवा बुडाला जाऊन खूप असं कडक होत नाहीत. तर अशा प्रकारे चकली टाकून घेतल्यानंतर थोडंसं कडकपणा, एक बाजू कडक झाली की पलटून घ्यायची आहे. आणि अशाच प्रकारे जसं की आपण मगाशी पाहिलं की थोडंसं तेल वरती यायला लागलं चकलीवर की चकली तळणं बंद करायचे. आता याचे पण बुडबुडे बघा, पहिल्यांदा टाकल्या टाकल्या खूप फास्ट बुडबुडे निघतात. जसं जसं चकली तळेल तसं तसं कमी कमी होतात. हे बघा आता थोडंसं एक बाजू कडक झाली की पलटून घेतले, परत ह्या बाजूनं सुद्धा तसंच होतं. ह्याच्यामध्ये थोडासा मी कढीपत्ता चॉप करून टाकला आहे, म्हणजे दाखवायचा राहिला माझ्याकडून. ह्या बाजूनं सुद्धा थोडीशी कडक होईपर्यंत ही चकली छान तळून घ्यायची आहे. आता ह्या चकलीवर सुद्धा बघू शकता तेल वरती आलेलं आहे चकलीवर. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला चकली तळायची नाही. आता तुम्ही म्हणाल की ह्याच्यातून बुडबुडे निघतात, बुडबुडे जोपर्यंत ती जास्त कडक होत नाही तोपर्यंत ती निघणारच आहे तेल असल्यामुळे. तर थोडंसं तेल वरती आलं की चकली काढून घ्यायची, थंड झाल्यावर अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. हे बघा अशा प्रकारे ह्या स्टेजला जर काढली तरच रंग सुरेख येतो. चकली काढताना सुद्धा गॅस फास्ट वगैरे करायचं नाही, का तर दुसरा घाणा आपल्याला लगेच टाकायचा आहे. गॅस जे आहे ते ठेवायचं आहे, कमी पण करायचं नाही आणि जास्त पण मोठा करायचा नाही. तर अशा प्रकारे जर केलं तर अगदी भराभर ही चकली तयार करून होते. छोटी छोटी करायचं म्हटलं तर वेळ लागू शकतो. तर चकलीचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि कलोंजी टाकल्यामुळे अतिशय छान दिसायला सुद्धा दिसते ही चकली. आणखीन एक घाणा मी तुम्हाला टाकून दाखवते. जेव्हा आपण चकली याच्यामध्ये टाकतोय, पहिल्यांदा जी गॅस मी करून घेतलाय म्हणजे मीडियम, त्यामध्ये बिलकुल बदल करायचा नाही पूर्ण चकली होईपर्यंत. आणि ही चकली बिलकुल तेलकट होत नाही, त्यामुळे काळजी करू नका की मीडियम गॅसवर तळताना तेल वगैरे शोषून घेईल किंवा काय होईल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी व्यवस्थित बघा आणि जशास तशी करा.
बिलकुल रेसिपी फसणार नाही, परफेक्ट अशी येईल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. टाकल्यानंतर सुद्धा कढईत बघा पूर्ण खालची बाजू थोडीशी कडक होईपर्यंत आपल्याला ती पलटायची नाही. लगेच पलटायला जर गेलं तर चकली तुटू शकते किंवा तेलामध्ये सगळी पूर्ण एक बाजू तळल्यानंतरच तिला पलटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे पूर्ण चकल्या आपण तयार करून घेऊयात. आणि चकली जेवढे तेल आहे तेवढीच चकली टाकायची. बघा याच्यावर आता पलटी करून घेतल्यानंतर कळतं आपल्याला की तेल चकली तर आदर आहे पण चकलीवरती तेल आले, याच्यापेक्षा जास्त खाली जाईल याची वाट बघायची नाही आणि चकली काढून घ्यायची. अशाच प्रकारे सर्व चकल्या आपण तयार करून घेऊया. तर बघू शकता पूर्ण चकल्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. छोटा डब्बा साधारण एक दीड किलोचा पूर्ण हे चकल्या डब्बा भरून होतात. आता ही चकली आपण त्यांनी तोडून घेऊया. अशा प्रकारे जर केलं तर खूप छोटं छोटं सुद्धा करायचं नाही, जेणेकरून छोटे मुलं असतील किंवा मोठे असतील चहासोबत म्हणा किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी म्हणा, त्यांना असं हातात पकडून खाता येईल एवढ्याले तुकडे याचे ठेवायचे आहेत. तर दिसायला सुद्धा तितकीच सुंदर आणि सुरेख दिसते. याचा आवाज बघा एकदम कुरकुरीत आणि मस्त असा हे आपली चकली तयार झालेली आहे. तर ह्या आवाजावरूनच तुम्हाला कळ कळलं असेल की आपली चकली किती परफेक्ट अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.